नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाकडून आता सरसकट कर्जमाफी तर झाली, पण ही सरसकट कर्जमाफीमध्ये जे काही अनुदान शासनाकडून जाहीर झाले होते, 4 ते 5 प्रकारचे अनुदान होते, ते कोणते अनुदान आहेत आणि कोणत्या जिल्ह्यात किती अनुदान, कोणते तालुके पात्र याच्यातनं, ते सगळ्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत बघत जा, म्हणजे पूर्ण माहिती तुम्हाला नक्कीच मिळेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब देखील करायला मुळीच विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं लाईक करा. बघा, सगळ्यात महत्त्वाचं आता जे काही राज्य शासनाकडून ही कर्जमाफी जी होती ती 30 जुलैपर्यंत, 30 जूनपर्यंत शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करायला सांगितले आणि आज आणि उद्यामध्ये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट होतील. तर कोणते जिल्हे याच्यात पात्र आहेत बघा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही <clears throat> दुष्काळ जाहीर झाला होता, 15 जिल्हे होते या दुष्काळामध्ये आणि 40 तालुके याच्यात पात्र झाले होते आणि याच्यासाठी जे काही प्रत्येकी 25,500 हेक्टरी एवढं हे अनुदान शासनाकडून मंजूर झालं होतं. तर याच्यामध्ये मित्रांनो 2400 कोटी रुपयांचा हा निधी होता आणि याच्यात पात्र झालेले शेतकऱ्यांचा आकडा होता 22,34,934 एवढे शेतकरी याच्यात हे पात्र झाले होते. तर याच्यातलं हे जे 40 तालुके होते, या 40 तालुक्यांच्या अकाउंटमध्ये आज पैसे डिपॉझिट व्हायला सुरुवात होणार आहे. जे काही राहिलेले अनुदान आहेत बहुतेक शेतकऱ्यांना मिळाले तर काही शेतकऱ्यांना मिळाले नव्हते आणि म्हणूनच अशा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट होतील. दुसरं महत्त्वाचं म्हणजे की जे काही अतिवृष्टी झाली होती ऑक्टोबरपर्यंत, मागच्या जुलै, ऑक्टोबर, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरपर्यंत जी काही अतिवृष्टी झाली होती, या अतिवृष्टीमध्ये 11 जिल्हे पात्र झाले होते आणि 11 जिल्ह्यांसाठी 993 कोटी रुपयांचा निधी हा शासनाकडून मंजूर झाला होता, बट शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये याच्यातनं काही पैसे आले नव्हते. आता याच्यात जे जिल्हे होते ते बघा, हिंगोली जिल्हा होता, यवतमाळ होता, नांदेड होता, बुलढाणा होता, बीड होता, लातूर, परभणी, अमरावती, यवतमाळ. आता याच्यात जे काही शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे ते हेक्टरी 13,600 आणि बागायतदारांना 25,000च्या वर एवढंही अनुदान आहे. आता नंतरचा महत्त्वाचा मुद्दा होता यांचा की सततच्या पावसामध्ये 14 जिल्ह्यांमध्ये 1500 कोटी रुपयांची ही मदत शासनाकडून जाहीर झाली होती. त्या संदर्भातील GR देखील आला, बट शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये याद्या लागूनही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट झाले नाही. कारण सांगत होते की eKYC करावं लागेल, असं तसं, किंवा मध्यंतरी लोकसभा, या सगळ्या गोष्टींनंतर हा जो 1500 कोटी रुपयांचा निधी होता हा रखडला होता आणि याच्यात जे पात्र शेतकरी होते ते 26,50,951 एवढे शेतकरी याच्यात पात्र झाले होते. तर याच्यातले जे काही महत्त्वाचे जिल्हे होते ते जिल्हे होते अहिल्यानगर, अकोला, अमरावती, धाराशिव, नागपूर, बुलढाणा, जालना, वाशिम, नंतर नाशिक, परभणी आणि सोलापूर असे जिल्हे याच्यात पात्र झाले होते. तर मित्रांनो नोव्हेंबर ते डिसेंबरमध्ये 34 जिल्हे होते जे अवकाळीने ग्रस्त झाले होते. अशा जिल्ह्यांसाठी 2109 कोटी रुपयांचा निधी शासनाकडून मंजूर झाला होता, पण तोही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट झाला नाही. तर ओव्हरऑल याच्यामध्ये हेक्टरी 13,600 आणि बागायतवाल्यांना 25,000च्या वर एवढं हे अनुदान मिळणार होतं, बट तरीही ते शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये काही डिपॉझिट झाले नाही. त्याच्यात जे पात्र शेतकऱ्यांचा आकडा होता जवळपास 23,96,000 म्हणजे 24 लाखांपर्यंत एवढे शेतकरी याच्यात पात्र होते. याद्या प्रकाशित झाल्या मित्रांनो, एक यादी लागली, दुसरी यादी लागली, बट शेतकऱ्यांना काही त्याचा मोबदला मिळाला नाही. तलाट्यांकडून ज्या काही याद्या त्या अपलोड करायच्या होत्या, काहींनी अपलोड केल्या, काहींनी केल्या नाही आणि हा सगळा जो भोंगळ कारभार होता या भोंगळ कारभारावर सरकारचा कुठेतरी अंकुश राहिला नाही आणि म्हणूनच हे अनुदान पेंडिंग होते. बट आज उद्यामध्ये बहुतेक शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे डिपॉझिट होतील. मित्रांनो, महत्त्वाची माहिती नक्कीच तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.